आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या मोर्चाचा कारण असं आहे की जे अमित शहानी संसदेत जे वक्तव्य केलेले ते चुकीचे आहे. अमित शहानी आंबेडकर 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 किती वेळा म्हणतात, ह्याच्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटला असता, असं वक्तव्य त्यांनी, नीच वक्तव्य केलं त्यांनी. त्या अमित शहा भडव्याला बोलायची समज नाही, ती गृहमंत्री आहे, त्यांनी तात्काळ आपला राजीनामा द्यावा. आणि बाबासाहेबांनी स्वर्ग या आपल्या भारत देशातही बनवलेला आहे. त्यांनी त्यांचं संविधान लिहून सर्व समाजाच्या लोकांना न्याय दिलेला आहे. आणि जे तसेच परभणी येथील पोलिसांच्या मारहाणीत जे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय भेटायला पाहिजे, त्यांना त्यांच्या घरातले एका व्यक्तींना नोकरी समावेश भेटायला पाहिजे. आणि तसेच बीड जिल्ह्यातील समाजसेवक गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे, त्यांच्या खुनाची SI तर्फे चौकशी झालेली पाहिजे, अशी या मागणीसाठी इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे, मोर्चा काढण्यात आलेला आहे.
मोहोळ शहरामध्ये तीन घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वजण आपण उपस्थित आहेत. प्रथमतः 12 बलुतेदारांचे, 18 बलुतेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड करू शकणार असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कधीच कुणाला कुणी अशी भेट दिली नसेल, 1902 साली आरक्षणाच्या रूपाने भेट देणारे छत्रपती शाहू महाराज. मला लढा मान्य, आक्रोश आणि अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, महात्मा बसवेश्वरजी, माता अहिल्या होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांना आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन. या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण झालेला. बीडची घटना, देशमुख यांचा उचलून नेऊन त्या ठिकाणी खून करण्यात आला. आज नागपूरच्या अधिवेशनामध्ये अनेक जणांनी, सगळ्या आमदारांनी त्या ठिकाणी त्याच्यावर वक्तव्य केलं, तरी देखील त्या ठिकाणी त्या आरोप्याला अटक करण्यात या ठिकाणी आलेलं नाही. अनेक जणांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना तिथली दादागिरी, तिथली दडपशाही कशा प्रकारे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला असताना आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कशा पद्धतीनं तपास चालू आहे याच्याबद्दल सांगत असताना गाडीमधनं उचलून नेलं, गाडीमध्ये मारलं, किती तर या ठिकाणी त्यांच्यावर वार करण्यात आले. आणि अशा प्रकारे स्वतः मुख्यमंत्री सांगत असताना देखील पोलीस प्रशासन या ठिकाणी योग्य दिशेनं तपास करत नाही. दुसरी घटना परभणीची, सूर्यवंशी यांची हत्या लॉकअपमध्ये या ठिकाणी झाली. पोलिसांनी बेधाम मारलं आणि त्या ठिकाणी सूर्यवंशींचा या ठिकाणी मृत्यू झाला. आणि अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलं जातं की त्यांना दम्याचा त्रास होता आणि त्यांना अटॅक आला. पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण या ठिकाणी कुणाकडून झालेला आहे तर पोलीस डिपार्टमेंट कडून झालेला आहे. एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला उचलून आणून त्याला या ठिकाणी अशा पद्धतीनं मारण्याचा अधिकार कुठल्या पोलिसाला कुठल्या कायद्याने या ठिकाणी दिलेला? आणि त्या अधिकाऱ्याने खऱ्या अर्थानं आपल्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी डांबून मारलेला आहे. आणि आपण वेळोवेळी जर अशा प्रकारे रस्त्यावर नाही उतरलं तर येणाऱ्या पिढीचा काळ या ठिकाणी अन्नमय आहे. आपल्याला वेळोवेळी लढा द्यावा लागणार आहे. या प्रशासनाला आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे, त्यांच्याशी दोन हात करावा लागणार आहे. पोलिसांना दादागिरी करण्याचा अधिकार कुणी दिलेला आहे? पोलिसांनी अटक करून त्यांना कोर्टामध्ये उभा करण्याची भूमिका असताना, कायदा तसंच सांगत असताना पोलिसांनीच कायदा या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि सूर्यवंशीला या ठिकाणी यमसदनी पाठवण्याचं काम या पोलीस डिपार्टमेंटने केलेलं आहे. त्याचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो. या देशाचे गृहमंत्री अमित शहा असं म्हणतात की बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर किती वेळा नाव घेतलं? देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती. आम्हाला नरकात राहण्याची अनेक 5000 वर्षापासून इथला बहुजन समाज खऱ्या अर्थानं नरकामध्येच या ठिकाणी राहत होता. त्याचं स्वर्ग निर्माण करण्याचं आपल्या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं. आणि या ठिकाणी 25 डिसेंबर कालच झाले.
1927 साली 25 डिसेंबरला मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करण्याचं काम, जाळण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने इथला मग कोण दलित समाजाचा माणूस असो, इथला ओबीसी समाजाचा साळी माळी कोळी तेली तांबळे कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी या गावगाड्यात काम करणारा समाज, या समाजाला अधिकार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून हा समाज आज ताट मानेनं जगतो. इथला सर्व बहुजन समाज या ठिकाणी घटनेमध्ये तरतूद केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. म्हणून आज देखील या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये मनुवादी व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला या ठिकाणी विरोध करत आहे. कशामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मनुस्मृती जाळली? या ठिकाणी तुम्हाला आम्हाला जगण्याचा अधिकार नव्हता, समान न्याय नव्हता, महिलांना देखील या ठिकाणी समान न्याय नव्हता. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेच्या माध्यमातून, आपल्या लिखाणाच्या माध्यमातून या सर्व समाजाला समान न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे देवच आहेत आणि त्यांनीच खऱ्या अर्थाने या धर्तीवर स्वर्ग आणलेला आहे. आणि ते तुम्हाला नको असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही या संविधानिक पदावर या ठिकाणी काम करताय. आज या ठिकाणी चहावाला मुख्यमंत्री पंतप्रधान झालेला आहे. आपण या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी गृहमंत्री झालेला आहे. आणि त्याच घटनेच्या माध्यमातून ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी घटनेचा अधिकार दिला, त्यांचं नाव घेतलेलं तुम्हाला चालत नाही. त्यामुळे भया भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करून इथं
मंत्रीपद जो भूषवून बसलेला आहे, ज्या घटनेच्या आधारावर ह्याला या पदापर्यंत जाता आलं, त्याला त्याची जाण राहिली नाही मित्रांनो. ह्या मोदी सरकारच्या सरकारमधील हा जो चाणक्य स्वतःला म्हणून घेतो, ह्यानं त्या दिवशी जी वक्तव्य केलं, अरे ज्या बाबासाहेबांनी तुला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्या बाबासाहेबांमुळे आज तुझ्या दिमागात फिरतो, त्याच्यावर बोलण्याचा तुझा अधिकार काय? या ठिकाणी या महाराष्ट्राचा बिहार केला का काय? दिवसा ढवळ्या इथं लोक उचलली जातात, आया बहिणींच्या आबरूचे लखतारे लुटली जातात आणि हे मोदी सरकार, हे भाजपचं सरकार हे बघत बसतं. ह्यांनी पोचलेल्या गावगुंडांच्या माध्यमातून कुठेतरी इज्जतीला, या संविधानाला, आपल्या स्वातंत्र्याला हात घालण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. उद्याचा काळ भयान येणार आहे, स्वातंत्र्यता आपल्यातून हिसकावून घेण्यात येणार आहे. पुन्हा एकदा मनुस्मृती आणण्याचं काम ही सरकार या ठिकाणी करत आहे. हा माझा भारत देश अखंड समानतेचा, अखंड सर्व धर्म समभाव विचाराने चालणारा हा देश कुठेतरी एका धर्मांध शक्तीच्या नावाखाली या ठिकाणी काहीतरी वेगळं कृत्य करायचं पाहत आहेत मित्रांनो. समाज समाजात भांडणं लावली, दंगली घडल्या, माणसा माणसात ते निर्माण केले. मित्रांनो, नक्कीच आपण या ठिकाणी जागा झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज आम्ही सर्व मोहोळवाल्यांनी या अशा भाडखाऊ व अशा मस्तावलेल्या सरकारच्या विरोधात ह्या ठिकाणी निषेधाचा आम्ही या ठिकाणी मोर्चा घेत आहोत. या पोलीस यंत्रणा असेल, प्रशासन यंत्रणा असेल, ह्यांना आम्ही जाहीरपणे सांगतो, कोणाच्या हातचं बाहुलं होऊन काम करू नका, कारण हे माणसं आपल्याला पुढं करून आपल्याकडनं कृत्य करून घेतात. त्या कृत्याच्या पापाचे धनी आपण होऊ नये एवढी विनंती करतो.
याने जे काही वक्तव्य केलेलं आहे संसदेमध्ये त्याचा प्रथमतः आपण निषेध करूया आणि निषेध केलेला आहे. तर फक्त भारताचा पंतप्रधान असू द्या किंवा राष्ट्रपती असू द्या किंवा कोणतंही संविधानिक पद असू द्या, ज्या पदावर बसणारा व्यक्ती जर असं कृत्य करत असेल तर सर्वसामान्यांमध्ये जे त्या पार्टीचं प्रतिनिधित्व करतात त्या पार्टीचं काय, आणि आपण ते सर्वांनी बघितलेलं पण आहे. या भारतीय जनता पार्टीच्या आपल्या महाराष्ट्राचा राज्यपाल असेल, यांनी महात्मा फुलेंविषयी वक्तव्य असेल, नंतर महात्मा गांधींविषयी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असेल, यांनी अनेकदा अवमानकारक वक्तव्य केलेले आहेत. आणि मी अशा प्रवृत्तीचा या आजच्या संविधान सन्मान समिती आणि सकल मराठा समाज यांच्या वतीने जे काही निषेध आंदोलन केलेलं आहे या ठिकाणी मी या प्रवृत्तीचा तीव्र निषेध करतो.
हा दरोडेखोर देशाचा गृहमंत्री अमित शहा ह्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतोय. परभणीसारखी घटना घडली. परभणीमध्ये आमचा वडर समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक हा वकिली लॉ शिकत होता आणि त्या घटनेचा त्यानं मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला, त्याला उचललं, पोलीस स्टेशनला नेलं आणि त्याला एवढा बेदम मारला, त्याला मारहाणीत त्याचा पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये त्याचा मृत्यू झाला. हा असावा तडीपार राज्याचा गृहमंत्री. आज एवढा युवक शिकणाऱ्या युवकाला जर लॉकअपमध्ये जर तुझा मृत्यू होत असेल, ही राज्य सरकार, ही केंद्र सरकार ह्या जनतेवर कशा प्रकारचा अन्याय करतो सगळ्यांना दिसत आहे. आज अशा प्रकारे जर जनता आज ह्या तालुक्यातला या 8 दिवसातला हा दुसरा मोर्चा, सर्वसामान्य ज्या जनमानसाच्या या सरकारनं खऱ्या अर्थानं भावना समजून घेतल्या पाहिजे. आज सोमनाथचा अशा प्रकारचा मृत्यू झाला. बीड मधला आमचा युवक सरपंच संतोष देशमुख, अहो त्याचा सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येतंय. आज त्या बीडचा खऱ्या अर्थानं बिहार केला. आज तो त्याचा हत्यारा, संतोष देशमुख सरपंचाचा हत्यारा तो वाल्मिकी.
आज त्या अरबी मंत्रिमंडळाबरोबर त्या वाल्मिकीचे सोशल मीडियावर फोटो व्हायरल होते. ते खऱ्या अर्थानं ही शासन काय करते? मुख्यमंत्र्याबरोबर त्या वाल्मिक कराडाचा फोटो व्हायरल आहे. आज आमच्या आमदार उत्तम जानकरनी सांगितलं, त्या वाल्मिकीवर 32 खुनाच्या आरोपीचे गुन्हे आहेत. आज एवढ्या प्रमाणात मोठ्या गुन्हेगार खुलेआम हिंडतो, हत्या करतो. अरे ही कायदा सुव्यवस्था काय आहे का नाही? या निमित्तानं मी या शासनाला इशारा देतोय, जर आमच्या संतोष देशमुखला न्याय मिळत नसेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नसेल, खऱ्या अर्थानं त्या संतोष देशमुखांची हत्या कशा प्रकारे केली गेली? अरे ज्या वेळेस आमचे छत्रपती संभाजी महाराज ह्या मुघलांनी कैद केलं, संभाजी महाराजांच्या प्रत्येक अवयवाला इजा केली, त्यांचे डोळे फोडले, अरे तशी ही मुघलाची अवलाद आमच्या या संतोष सरपंचाची हत्या केली. या मुघलाची खऱ्या अर्थानं अवलाद ह्या महाराष्ट्रातनं नष्ट केली पाहिजे. जर येणाऱ्या काळात 8 दिवसात या प्रशासनाने जर या परभणीच्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या हत्याराला जर अटक नाही केली तर येणाऱ्या वेळेस आम्हाला कायदा हातात घ्यायला आपण भाग पडू नका.
सकल मराठा समाज मोहोळ यांच्या वतीनं हा जो निषेध मोर्चा काढण्यात आला, यामध्ये सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेबांबद्दल जे गैरविधान या देशाचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी जे विधान काढलं, ज्या संविधानाच्या जोरावर, ज्या संविधानिक पदावर, ज्या संविधानाची शपथ घेऊन तुम्ही देशाचे गृहमंत्री म्हणून मिरवता आणि त्याच बाबासाहेबांबद्दल अशा प्रकारचं गैरवर्तन या देशातला कुठलाही नागरिक खपवून घेणार नाही. आणि या ठिकाणी हा जो मोर्चा आहे हा प्रातिनिधिक स्वरूपात जरी या ठिकाणी संख्या कमी दिसत असली किंवा गर्दी कमी दिसत असली तरी सुद्धा ही लोक दर्दी आहेत आणि या दर्दी लोकांनी हा संविधान बचाव समितीमार्फत संविधानाचा सन्मान म्हणून आणि या शासनाचा, या गृहमंत्र्याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या इलेक्शनमध्ये पोलिंग एजंटचं काम केलं म्हणून संतोष देशमुख यांचा जो या ठिकाणी हत्या करण्यात आली, उचलून नेऊन हत्या, म्हणजे महाराष्ट्राचा आता बिहार झालेला, या ठिकाणी न्यायाधीशांचे बी खून झालेले आहेत, या ठिकाणी कलेक्टरला मारहाण झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारचं कायदा हातात घेण्याचं काम या ठिकाणी लोकप्रतिनिधीचे पाळलेली कुत्री करत असलेली आहे. तर या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्याची सुद्धा ती गत होण्याच्या मार्गावर आहे. बीड कडून आता लांब राहिलेलं नाही. त्यासाठी आपल्याला जागं झालं पाहिजे, जागरूक झालं पाहिजे आणि संविधानाचा बचाव केला पाहिजे. या ठिकाणी संविधान एकमेव असं पुस्तक आहे जे तुम्हाला जगायला शिकवतं, जगवण्याचं साधन म्हणजे त्याला लिव्हिंग बुक असं म्हणलं जातं. हे जगण्याचं पुस्तक आहे. हे जर आपण वाचवलं तरच या ठिकाणी आपलं जीवन राहणार आणि बाबासाहेबांनी दिलेले अधिकार राहणार आहेत. जर आपल्या हातातून संविधान घेतलं गेलं, संविधान जाऊन त्या ठिकाणी जर मनुस्मृती आली तर या ठिकाणी आपण एकत्र येऊन अशा प्रकारचं आंदोलन सुद्धा करू शकणार नाही. हा संविधानाचा जागर आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र.
आज जे आपण इथं जमा झाला निषेधसाठी, मी अमित शहाचं निषेध करतो आणि जे आमचे देशमुख बंधू आहेत आणि सूर्यवंशी बंधू आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढं बोलून माझा शब्द.
आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आपण जाहीर निषेध म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानिक स्वरूपाने जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना झाली होती त्यासाठी त्यांनी संविधानिक रूपाने आंदोलन करत बसले होते. परंतु पोलीस निरीक्षक घोरपांड आणि त्यांचे सहकारी यांनी त्यांना उचलून नेले आणि पोलीस कस्टडीमध्ये इतकी बेदम मारहाण केली की त्यांचा तिथं मृत्यू झाला. तर त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्यावर उचलून नेऊन त्यांना मारहाण केली. अमित शहा हे महाराष्ट्राचं बिहार करत आहेत. ज्या व्यक्तीनं संविधानाची शपथ घेऊन जर एक गृहमंत्री होत असेल तर त्या व्यक्तीला का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल इतके वाईट विचार येत असतील? आंबेडकर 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 असे म्हणत असाल तर तुम्हाला स्वर्ग मिळत आहे. अरे पण तुला काय माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्यासाठी स्वर्गच आहेत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.